पुण्याचं पालकमंत्रीपद कोणत्या दादाकडे असणार? विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर बहुमत मिळून देखील महायुतीमधील रस्सीखेच काही संपत नव्हता. आधी मुख्यमंत्री पदावरून, नंतर गृहमंत्री आणि अर्थमंत्री पदावरून, त्यानंतर खाते वाटपावरून आणि आता हे सगळं झाल्यानंतर रस्सीखेच सुरू आहे तो पालकमंत्री पदावरून. मंत्रिमंडळानंतर महत्त्वाचं असणारं पद म्हणजे पालकमंत्री पद. पालकमंत्री पद आपल्यालाच मिळणार, आपणच खरे पालकमंत्री पदाचे दावेदार असा नारा महायुतीमधील काही नेते देताना दिसत आहेत. तर काहींनी आपल्याला हे पद मिळावं अशी इच्छा देखील बोलून दाखवली आहे. अर्थातच आता महायुतीमध्ये पालकमंत्री पदावरून चाललेली ही रस्सीखेच आता उघडकीस येत आहे. अशातच महाराष्ट्रातील मुख्य जिल्ह्यांपैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्याचं पालकमंत्री पद यंदा कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या शर्यतीत दोन दादा असून पुण्याच्या पालकमंत्री पदाची माळ कोणत्या दादाच्या गळ्यात पडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे बारामतीमधून, तसेच राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा हे कोथरूडमधून मोठ्या मताधिक्याने निवडून आले. मागील वेळी जेव्हा महायुती सत्तेत आली तेव्हा पुण्याचं पालकमंत्रीपद चंद्रकांत दादांना मिळालं होतं. त्यानंतर जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष महायुतीमध्ये सहभागी झाला त्यावेळेस पुण्याचं पालकमंत्रीपद हे अजितदादांना देण्यात आलं. मागील वेळच्या घडामोडी पाहता पुण्याच्या पालकमंत्रीपदाची माळ ही पुन्हा अजितदादांच्याच गळ्यात पडणार की मागील वेळची भरपाई भाजप भरून काढणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.